या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. तसं बघायला गेलं तर दोघांच्या बाबतीमध्ये काय बोलावं काय सुचत नाही. मला तर असं वाटतं की ह्या दोघांच्या बाबतीमध्ये मी बोलण्यासाठी निशब्द आहे. म्हणजे इतकं बोलण्यासारखं आहे किंवा इतक्या आठवणी आहेत, त्यांनी केलेली कामं, त्यांनी केलेलं म्हणजे असं कुठलंही क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये ह्या दोघांनी काम केलेलं नाही किंवा काय, मग ते क्ष शैक्षणिक क्ष क्षेत्र क्षेत्र असू द्या, सामाजिक क्षेत्र असू द्या, सांस्कृतिक क्षेत्र असू द्या किंवा अन्य कोणतेही क्षेत्र असू द्या, किंवा त्यांनी त्या दोघांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. सरांच्या बाबतीमध्ये शालेय पोषण आहार असेल, दहावीची परीक्षा असेल, पाचवी आठवी स्कॉलरशिपची परीक्षा असेल किंवा अन्य कोणती किंवा माझ्या परस्पर नागरिक सरबद्दल काय काय म्हणजे लफडे असतील, भांडणं असतील, ती परस्पर इकडचं तिकडे मिटवतात. त्यांना सरांना सर चांगली माहिती आहे. म्हणजे एकंदरीत मध्ये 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 असं सुहासराव नागरे सर माझा शिक्षण म्हणून सांगतो किंवा सर येऊन बसले किंवा शिक्षकाबद्दल एक कुजबूज व्हायचा तुमच्या शिक्षकाबद्दल, नांगरे सर बसले तर आता काय सांगतात की तसं नाही, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो किंवा आज तुम्हीच त्यांच्या जे कायबद्दल बोलता किंवा त्यांच्याबद्दल तुम्ही भावना व्यक्त करता, तसं तर त्यांनी माझ्याबद्दल मा माझ्यापाशी कुठल्यासुद्धा एका शिक्षकाची किंवा कुठल्याच एखाद्या त्यांची तक्रार त्यांनी कधी केली नाही. आम्ही जे काय बोलायचो तो फक्त आणि फक्त शाळेच्या बाबतीमध्ये आणि संस्थेच्या बाबतीमध्येच एवढ्याच बाबतीमध्ये आमची चर्चा व्हायची. माझ्यापाशी सर येऊन बसले म्हणून लगेच एखाद्या शिक्षकाचं मोजमाप त्यांनी कधीच केलेलं नाही. आणि त्यांचा असा जो काय तुमच्या मनामध्ये कुठे काय गैरसमज असेल तर तो आता ते गेले तर आता त्यांनी काढून टाका. आता मला सुद्धा उलटं बरं झालं किंवा कुठे सोलापूरला चालला असेल किंवा पुण्याला चालला असेल तर हा हक्काचा माणूस संस्थेचा सदस्य म्हणून मी आता त्यांना पा म्हणजे त्यांच्यासोबत मला भेटणार आहे. परवा सहज पुण्याला गेलो तर त्या माणसानं शंभर माणसं त्या ठिकाणी गोळा केली. सहज सहज पुण्याला गेलो की एका कामासाठी कॅमेरे होतो. म्हणजे त्यांची परीक्षा दांडगं आहे, त्यांचे त्यांचा म्हणजे पाहुणे रावळे जास्त आहेत आणि त्या त्यांचा फायदा मला किंवा संस्थेला किंवा शाळेला होतोच आहे, त्याबद्दल दुमत नाही. चव्हाण सरांच्या बाबतीमध्ये दोन हजार दोन हजार साली सर इथं आले, त्यांचं बघायचं की इथेच दहावीचा वर्ग असायचा, वर्ग शिक्षक असायचे, बेल पडायच्या अगोदर वर्गात असायचे, तास संपले गेले की बाहेर यायचे. म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत कोणताही त्यांनी तास बुडवलेला नाही. पिरियडचं काम असू द्या, परीक्षेचं काम असू द्या, सरांनी आता उल्लेख केला की रनरचं काम असू द्या, पेपर ते घेतले ठेवायचे, त्याचा व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा आणि ते लगेच कस्टडीला पाठवायचं. म्हणजे दोघांनाही कोणत्याच बाबतीमध्ये दिरंगाई केली नाही किंवा काम सुकारपणा केलेला नाही. म्हणजे म्हणून तर म्हणलं की बा किती बोलावं किंवा काय बोलावं हे मी काय सांगू शकत नाही. आणि त्यामुळं अधिक न वेळ घेता किंवा त्यांना जे काय त्यांचं जे काय आयुष्य आहे त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं अशा प्रकारची या ठिकाणी नागनाथाच्या चरणी प्रार्थना करू आणि थांबतो.
वृत्ती आदरणीय अण्णासाहेब नागणे सर व चव्हाण सरांची होत आहे. त्यांची उणीव आपल्याला ही कायमस्वरूपी जाणवत राहील. अण्णासाहेब का गाठ पडतील, चव्हाण सरच कवा गाठ जास्त पडायची. जे तुम्ही जे सर्वांनी सांगितले ते माझं कॉपी पेस्ट समजा. अण्णासाहेब आणि चव्हाण सरांना इथून पुढचं आयुष्य जे आहे ते भरघोस आणि चांगलं निरोगीदायी जावं हे आमच्या सद्गुरू समर्थ भवानी महाराज संस्थेच्या संचालका वतीनं मी नागनाथाच्या चरणी प्रार्थना करतो व त्यांना इथून पुढचं चांगलं जावाई चांगले मिळावेत सर्व ही हे शुभचिंतितो व आपणातर्फे.
बैल ठेवून तर सरांकडे देतो सांगा, बैल ठेवून तुमच्याकडे सांगा आजपासून
हा हा कुठं आहे ते उठाले तुम्ही घ्या ते.
बैल ठेवून तुमच्याकडे दिलं म्हणलं.
मोठा संदेश आपल्या सगळ्यांना मिळू शकतो. बापूंचं वागणं आपल्या माहिती आहे सर्वांना की स्वतःच्या आनंदापेक्षा इतरांचा आनंद महत्त्वाचा मानून जगणारे बापू आहेत. बापू किती संवेदनशील आहेत त्यांच्या पोस्टवरून आम्ही सगळे अनुभवतोय. आणि अशा या संवेदनशील व्यक्तिमत्वानं कमी बोलणं, त्याच्यामधून सुद्धा खूप मोठा अर्थ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळू शकतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं असणाऱ्या सर्व मान्यवरांचे आणि उपस्थितांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतोय आपल्या सर्वांचे सहकारी मित्र सन्माननीय सुभाष बुरुंगे सर, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे आभार मानावे.
सद्गुरू समर्थ भवानी महाराज संस्था संचलित महर्षी सोलापूर, राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला या प्रशालेतील माझे दोन बंधू आज या ठिकाणी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. थोडंसं नागणे सरांबद्दल सांगायचं झालं तर एकच गोष्ट सांगतो, एप्रिल महिना उजाडला की नागणे सरांचा मला पहिला फोन असायचा. कोणता फोन असायचा? तर आपल्याला चार नंबर शाळेमध्ये जायचं, तर आपल्याला दोन नंबर शाळेमध्ये जायचं, तर आपल्याला एक नंबर शाळेमध्ये जायचं. कशासाठी जायचं तर केवळ आणि केवळ म्हणजे पाचवी आणि आठवीला आपल्याला त्या ठिकाणी जो पट कमी पडतोय तो पट आपला त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे, तेवढा गोळा झाला पाहिजे की जेणेकरून आपल्या शाळेतलं एकही त्या ठिकाणी अतिरिक्त होता कामा नये. एवढी धडपड विद्यार्थी मिळवण्याच्या बाबतीत नागणे सरांची असायची. दुसरे चव्हाण सर मला वाटते दोन हजार आठला काहीतरी इथं कन्यामध्ये आले होते, सातला का आठला आहे.
नंतर आले, गेले, परत आले.
हां, त्यावेळेस टाइम टेबल करायचा विषय आला होता.
टाइम.
मला टाइम टेबल वगैरे काही माहिती नव्हती, कसं टाइम टेबल करतात काही माहिती नव्हतं. जवळ सव्वीस वर्गाचं टाइम टेबल करायचं आणि मदतनीस कोण घेता म्हटलं चव्हाण सरांनी माझं नाव त्या ठिकाणी घेतलं. टाइम टेबल कसं करायचं, शिक्षकांना तास कसे वाटप करायचे आणि टाइम टेबलमध्ये ते कसे बसवायचे ते तुम्हालाही माहीत आहे. आता काय आपण डायरेक्टवर कॉम्प्युटरवर हे टाइम टेबल करू लागलो. हे अतिशय जिकरीचं जे काम आहे, गुंतागुंतीचं जे काम आहे, हे काम शिकवण्याचं जर काम कुणी केलं असेल मला तर ते चव्हाण सर आहेत. या दोन लोकांकडून मला या ठिकाणी माझ्या या सर्व्हिसमध्ये सुद्धा बरंच काही या ठिकाणी शिकता आलं. तर हा जो सेवानिवृत्ती सन्मान सोहळा आहे त्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या संस्थेचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बापू हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांच्या संस्थेचे उपाध्यक्ष तथा माध्यमिक प्रशाला वधूवर मुख्याध्यापक संतोष गायकवाड सर हे उपस्थित राहिले. आपल्या संस्थेचे सचिव तथा प्राचार्य सुधीर गायकवाड सर, पर्यवेक्षिका गायकवाड मॅडम आणि हे दोन सत्कारमूर्ती आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. शालेय समितीच्या चेअरमन सन्माननीय गुणपावी यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपणही सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. सर्व शिक्षक व शिक्षकेतर वृंद या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आभार प्रदर्शनानंतर हा कार्यक्रम संपला. चहापानानंतर हा कार्यक्रम संपला.
माझ्या बाबतीमध्ये बरेच त्या ठिकाणी सूर्य सरांनी वगैरे सांगितलं, मी काय जास्त सांगणार नाही. परंतु ज्यावेळेस या ठिकाणी मी ब्याण्णवपासून आलो, त्याच्या अगोदर प्राथमिक शिक्षण माझं तळ्याला झालं होतं पंढरपूर तालुक्यामध्ये, माध्यमिक शिक्षक दहकवटेकर, नंतर या ठिकाणी कॉलेजचं शिक्षण हे पंढरपूरलाच, एम ए मी सोलापूरला केलं दयानंदला, बी एड कोल्हापूरला झालं. आणि बी एड झाल्यानंतर मी सहज या ठिकाणी आलो, त्या पारख्या पाहुण्यामार्फत मॅडमला भेटलो आणि मॅडमने सांगितलं ठीक आहे मामाला भेटा. मॅडमला भेटल्यानंतर मॅडमने मला अशोक इंगळेबरोबर एक साधी चिठ्ठी पाठवून दिली. ती चिठ्ठी अजून पण माझ्याकडे आहे. एक चिठ्ठी होती, अशोक इंगळे सेवक होता आपला, जावा आणि उद्याच्या उद्या तुम्ही इथं येऊन भेटा. मग येऊन मी या ठिकाणी मामांना भेटलो आणि मामाने सांगितलं जा उद्यापासून तू कामावर झालं. इथंच माझं या ठिकाणी सिलेक्शन झालं, परत मला काही नाही. इथं आलो की या ठिकाणी मी कॉलेजला दोन वर्ष गेले, अपडाऊन केलं. चौऱ्याण्णवला योगायोगाने सातवीची जादा तुकडी आली. त्या दरम्यान मला या ठिकाणी काकू असतील, फाटे सर असतील, यांनी या ठिकाणी संत सरांनी चर्चा होऊन लगेच या ठिकाणी त्या तुकडीवरती घेतलं. नंतर अठ्ठ्याण्णवला नव्याण्णवला या ठिकाणी बेड स्केल मिळालं, एक बेडची जागा झाली, तिथं लगेच बेड स्केल दिलं. कुठलंही या ठिकाणी काय कागदपत्र नाही, बाकीचं काय बघणं देणं घेणं नाही, मग काय असेल त्या जाऊ द्या, चला आहे ना जागा जाऊ द्या, असं या ठिकाणी करत नंतर वरिष्ठ श्रेणी मिळाली, या ठिकाणी निवड श्रेणी मिळाली. अशा प्रकारचं जवळजवळ सर्व प्रकारचं सहकार्य या ठिकाणी मला संस्थेनं दिलेलं आहे. कारण आणि विशेष म्हणजे माझ्याबरोबर चौऱ्याण्णव जवळ सात सात शिक्षक नेमलेले होते आणि त्यामधला एकमेव मी या ठिकाणी एक दिवसही माझा पगार कट झालेला नाही. ज्या दिवशी चौऱ्याण्णवपासून नेमणूक झाली त्या दिवसापासून एक दिवसही सेवा खंडित झालेली नाही आणि एक दिवसाचाही पगार बोललेला नाही. त्यामुळे ते भरपूर मला या ठिकाणी संस्थेनं मोठं केलेलं आहे. मला या ठिकाणी दुसरं ह्या संस्थेमुळेच या ठिकाणी एवढं माझं माझं कुटुंब असेल, इतर या ठिकाणी प्रगती झालेली आहे. दुसरं दादा दादांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर मी दवाखान्यात जायचो. नंतर मी घरी भेटायला गेलो, आम्ही नवरा बायको, दादा how are you how are you करायचे, काय बोलले मलाही कळत नव्हतं. फक्त म्हणायचे आमचे फॅमिली संबंध आहेत, येत जावा जात जावा, संबंध ठेवा. नंतर घरी गेल्यानंतर जास्त सिरियस होते. नंतर बायकोच्या घटना घडल्या, भरपूर त्यांनी मला सहकार्य केलं. भाभीच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर संध्याकाळच्या वेळी ती दामू काका मी अपूर्णाला गेलतो, अपूर्णाचा थोडे प्रॉब्लेम आला, पैसे पाहिजे होते. मी संध्याकाळी भाभीकडे गेलो, भाभीने जेवण दिलं, जेवण करायला लावलं आणि दहा हजार रुपये दिले. दोन लेटर पॅड अध्यक्षांनी बापूने दिले, आपलं दादाने दिले आणि परत माघारी येत नाही म्हणले, काम केल्याशिवाय माघारी येत नाही, म्हणजे काम करूनच या, अशा प्रकारचे सहकार्य केलं दादांच्या बाबतीमध्ये. बापूने बाबतीमध्ये बोलायचं म्हणलं तर बापूने माझ्या मुलीला स्थळ घेऊन आणले होते आणि मला घर नव्हतं, त्यांच्या घरी नेऊन
ठीक आहे.
घरी नेऊन स्वयंपाक करून साडी म्हणजे जे काय सर्व असेल त्यांनी घरी नेऊन केलं. अध्यक्ष असतील पण सुधीर सरांचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यामुळं मी या शाळेमुळं या ठिकाणी मी एवढं गेलो, या ठिकाणी मला आवर्जून सांगावं लागतंय. समाजामध्ये या ठिकाणी मोहोळमध्ये बघितलं तर मला जी किंमत आहे ती शाळेमुळे आहे. आणि मोहोळमध्ये गायकवाड असतील, देशमुख असतील किंवा मागासवर्गीय कोणी जर असला त्यांना माहीत होते की यांचा माणूस आहे, त्यामुळे मला कोणच आडवं बोलत नव्हतं.
मग काका असतील, मोहोळ म्हणजे आमचे सगळे सगळ्याशी संबंध होते. त्यामुळे एखाद्या काय तक्रार जर आली तर मी म्हणलं की थोडंसं आडवं गेलं की जाऊ देवा म्हणून या ठिकाणी निस्तार होते. दहावीच्या परीक्षेवेळी असो, स्कॉलरशिप असो किंवा इतर वेळी या ठिकाणी कोणत्याही मोहोळची संघटनेची असो किंवा कोण असो, कोण या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये क्रॉस करत नव्हतं. मला या ठिकाणी भरपूर सहकार्य झालं. आणि सचिन असतील, संदीप असतील, कारभारी असतील, त्यांच्यामुळे या ठिकाणी बांधकाम असेल किंवा मोहोळमधली बरीच कामं या ठिकाणी माझी सहजासहजी पार पडली. मला या ठिकाणी त्यांच्या सहकार्यामुळंच चांगल्या प्रकारचे पाहुणे, चांगल्या प्रकारची कंपनी मिळाली. माझ्या बरेच निर्णय मी या ठिकाणी अंतिम निर्णय घेत असताना बापूंच्या आणि भाभींच्या पर्सनल घेतलेले नाहीत आणि घेणारही नाही. माझ्या स्थळाच्या बाबतीमध्ये असो किंवा इतर असो, त्यांनाच विचारून या ठिकाणी निर्णय घेतले. त्यांनी होकार दिल्यानंतरच या ठिकाणी मी पुढचं केलेलं आहे. आणि सरांच्या सुधीर सरचं तर आता बरेच या ठिकाणी आणखी एक सांगायचं राहिलं म्हणजे मामाबरोबर मी कोर्टा कामाला किंवा इतर कामाला जायचो, लातूर असेल, पुणे असेल, त्यावेळी सांगायचे. नंतर मामाचा एक बघा, केस असल्यानंतर बुचडा बांधते म्हणायचे, बिगर केसाचा बुचडा बांधायचा शिकवा म्हणायचे. बरेच असे काय काय उदाहरण सांगायचे, बरंच बोलायचे. नंतर उपाशापोटी काम होत नाही, चला काय करा, बरंच नियोजन असायचं धूर्तपणे. आणि एखादं काम करत असताना पाठीवर हात फिरवून काम कसं करायचं हे त्यांच्याकडून शिकलो. कधी नाही म्हणायचं नाही. आणि मॅडमच्या बाबतीमध्ये जर सांगितलं तर मॅडमने मला चिठ्ठी लिहून सांगितलं आणि मॅडमने सांगितलं आणि दोघांमध्ये दुवा साधण्याचं काम केलं. आणि मॅडमचं वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही शिक्षकाची बाजू घेऊन या ठिकाणी भांडणाऱ्या, संस्थेमध्ये तडजोड करणार, मामा काय असो माझा शिक्षक म्हणणार, इथं आलं तर त्याला शिव्या देणार शिक्षकाला, पण तिथं मात्र मामांपाशी या ठिकाणी गेले की त्या शिक्षकाचीच बाजू घेणार, एक वैशिष्ट्य होतं. आणि मामांमुळं, दादांमुळं या ठिकाणी माझा सर्व प्रकारचा विकास झाला. या ठिकाणी आर्थिक असेल किंवा इतर या ठिकाणी समाजामध्ये जी किंमत झाली ती फक्त संस्थेमुळे झाली आणि संस्थेशी मी प्रामाणिक राहिल्यामुळं या ठिकाणी माझं सगळं या ठिकाणी चांगलं झालं. मामी असतील, मी प्रत्येक या ठिकाणी कार्यक्रमामध्ये असो किंवा नडी अडचणच्या वेळी असो, कोणत्या या ठिकाणी समस्या झाली की यांच्या यांच्या कानावरती घालतो आणि नंतर मी या ठिकाणी निर्णय घेतो. त्यामुळं त्या कुटुंबाचं, गायकवाड कुटुंब आणि गुंड दादा कुटुंब या ठिकाणी त्यांचं माझ्यावरती जे प्रेम आहे ते प्रेम असंच या ठिकाणी राहील. नंतर जर सांगायचं म्हटलं तर शाळेच्या बाबतीमध्ये मी बरंच या ठिकाणी केलेलं आहे आणि मला सवय लावली ती आराध्या मॅडमने. कारण आराध्या मॅडमचं तत्व या ठिकाणी फक्त माघारी बोलायचं नाही, कोणाला काय करायचं आणि ॲडजस्ट कसं करायचं की मामा आणि बहादूर मामा आणि मॅडमच्या दरम्यान या ठिकाणी मी शिकलो आणि त्यामुळे या ठिकाणी मी माझ्या जीवनामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालो असं मला वाटतं. त्या ठिकाणी आपण सत्कार केला, त्या ठिकाणी संस्थेचं या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा केल्यामुळे या ठिकाणी मला पण बहुमोल अशा प्रकारचं सहकार्य लाभलं. त्याबद्दल त्या ठिकाणी मी संस्थेचं कायम ऋणी राहीन आणि इथूनही पुढे या ठिकाणी आपणही सर्वजण अशाच प्रकारचं थोडंसं चांगल्या प्रकारचं काम करा, संस्थेला चांगल्या प्रकारचं सहकार्य करा, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
ज्येष्ठ शिक्षक नाणे सर आणि जमलेले शिक्षक बंधू आणि भगिनी, खरं आज पाहता म्हणजे सुख दुःख निरोप हा आनंद आणि दुःख ह्याच्यामध्ये पाहिलं. आनंद पाहता लवा पाडे, दुःख पाहता पर्वता येते. खरं आनंद हा कमी आहे पण दुःख जास्त आहे, कारण तुमचा सहवास हा मला तीस वर्ष लाभलेला आहे, प्रत्येकाने सहकार्य केलेलं आहे. आणि हे सहकार्य करत असताना माझ्या काही अडचणी असल्या तर तुम्ही समजावून घेतल्या. वास्तविक पाहता आमच्या मराठी डिपार्टमेंटमध्ये सुर्वे सर, मॅ देशमुख मॅडम, आमच्या एकमेकांच्या सहकार्यानं की शाळेमध्ये असणाऱ्या दहावीच्या परीक्षेचा हा भाग असायचा, तर आम्ही एकमेकाला विचारून हा आम्ही भाग करायचा. हे सारं शिक्षण हे तीस वर्ष अशा ह्या पद्धतीनं होत गेली. हे सारं श्रेय आज मामा दादांना दिलं जातं, कारण आज त्यांनी सर ही पदवी मला ह्या ठिकाणी दिली. कारण त्यांचं कर्तृत्व कार्य हे फार महान आहे. सुरुवातीला मामांचं एक आठवण म्हणजे ज्यावेळेस संतोष सरांनी सांगितलं मामांच्या परिचयाचे आपल्या इथले शिपाई पवार यांचे वडील, त्यांचे चुलते, गावातलं शिंदेचा माणूस आणि बँगलोरचा पंडित बँगडे, त्यांचा सहवास मामाशी जास्त होता आणि त्यांच्याशी माझा जास्त परिचय असल्यामुळं मला त्यांनी त्या ठिकाणी मामांच्या शेतामध्ये नेलं आणि तिथं नोकरीविषयी आपली बातचीत झाल्यानंतर त्यांनी सांगितलं ठीक आहे बरं बघूया म्हणून. दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी या असं मामाने मला सांगितलं, कारण दुसऱ्या दिवशी मुलाखती होत्या, इंग्रजी विषयाच्या मुलाखती त्या ठिकाणी चालू होत्या. बी एस म्हस्के सर त्या ठिकाणी आलेले होते आणि मुलाखती चालू असताना चार पाच सहा वाजल्या, मुलाखत चालूच होती, पण माझं नाव कोणी घेतलंच नाही. सगळे उठायच्या बेतामध्ये होते. तेवढ्यात संतोष सरांनी, अहो ते आपण गोह्याच्या मुलाला बोलवलेलं आहे, त्याचं काय केलं नाही. परत सगळे बसले आणि मला त्या ठिकाणी बोलवलं. दादांनी कागदपत्र माझी तपासले आणि ठीक आहे तुम्ही जा म्हणले. आम्ही गेलो घरी. दुसऱ्या दिवशी शाळेत बी एस म्हस्के सरला आले, त्यांना बोलवलं आणि त्यानंतर एक दिवसानंतर पवारजवळ निरोप आला मला येण्यासाठी. मी तिसऱ्या दिवशी शाळेमध्ये वडवळ झालो, त्या आज तागायत ह्या ठिकाणी आहे. मी जे त्या ठिकाणी म्हणजे बोलून संतोष सरांनी मला त्या ठिकाणी जर ते सांगितलं नसतं तर आज मी शिक्षक ह्या पदावर असतो किंवा नसतो काय मला सांगता आलं नसतं. असे एक मामांची आठवण त्या ठिकाणी मला येते, कारण ह्या संस्थेमध्ये असं आहे की घेतलेली व्यक्ती काढली जात नाही. तो एक अनुभव मला त्या ठिकाणी आला. दोन वर्षानंतर दोन वर्षानंतर परत अप्रोल करायच्या वेळेस ज्यावेळेस शाळेमध्ये जाहिरात आली त्यावेळेस मामाने सांगितलं तुमचंही त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये नाव हे करा. मग त्या ठिकाणी नाव देत असताना मुलाखतीला आम्हाला बोलवलं आणि मुलाखत चालू असताना ज्यावेळेस माझा नंबर आला त्यावेळेस नेमकं मामांना काहीतरी काम आलं आणि मामा बाहेर आले. बॅडलक. त्यावेळेस मी त्या ठिकाणी मुलाखतीला आत गेलो. मॅडमने मला प्रश्न विचारलं, शासकीय प्रश्न, ऑफिशियल प्रश्न विचारले. मग त्यातले एक जण कोणतरी म्हणालं की एखादं तरी नापास करा, एखादं तरी नापास करा म्हणून त्या ठिकाणी नापास हा शब्द माझा गेला. मी असं बाहेर येताना मामा नेमके आत आले. आल्यानंतर त्यांनी पाहिल्यानंतर तिथं माझ्या पुढं नापास हा शब्द दिसल्यानंतर त्यांनी मॅडमला म्हणजे हे का नापास केलं, त्यांना ते ऑफिशियल प्रश्न विचारला, ते काय ऑफिशियल शिक्षक आहेत, ते काय ऑफिशियल अधिकारी नाहीत, तुम्ही प्रश्न असं कसं विचारलं त्यांना? ती ला, ला नाही त्याच्यावर खाट मारली आणि होय पास म्हणून त्या ठिकाणी लिहिलं. आणि तिथूनच खरं माझ्या जीवनाला सुरुवात झाली. आणि आज जीवन त्यांच्यामुळं आज मी आज सुखामध्ये आनंदामध्ये जीवन जगत आहे. आणि शाळेमध्ये सुद्धा प्रत्येक सहकार्य शिक्षकांचंही लाभलेलं आहे. आणि या कृतार्थ या शाळेमध्ये जे मला शाळेनं दिलं, आज एकोणीस दोन हजार एकोणीसपासून सुधीर सरांचा सहवास, मॅडमचा सहवास त्या ठिकाणी लाभला. त्यांनी मला चांगलं सहकार्य केलं, कधीही आपल्याला म्हणजे असं दुर्भाव त्या ठिकाणी दिला नाही. मीही कुठली गोष्ट आपण त्या ठिकाणी केली नाही, प्रामाणिकपणे काम करत राहिलो. जे आपल्याला काम संस्थेनं दिलेलं आहे ते काम आपण त्या ठिकाणी करत राहायचं, एवढंच माझं ध्येय होतं, बाकी त्या ठिकाणी काय नाही. मला अनेक अडचणी असायच्या, पण ग्राउंडच्या शाळेच्या आत आल्यानंतर मी घरातल्या सगळ्या प्रपंचिक अडचणी मी तिथं सोडायचं आणि शाळेतल्या फक्त शाळेच्या डोक्यामध्ये घेत होतो. हे फक्त माझं तत्व होतं. आणि ह्या पद्धतीने मी आज शिक्षण या ठिकाणी घेतलं आणि आज ही शहरी पदवी मला या मामा काकामुळं मला ह्या ठिकाणी मिळाली. आणि आज या संस्थेने माझा हा सन्मान सत्कार जो आपण केला त्याबद्दल मी संस्थेचे पूर्णतः आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.